तर कुबेर हा कोण आहे? तर रावणाचा सावत्र भाऊ आहे. कुबेर कोण आहे? रावणाचा सावत्र भाऊ आहे. त्या ऋषींची दुसरी पत्नी ही एका राक्षसाची कन्या आहे. बहुतेक सुमारी नावाचा राक्षस होता, त्याची मुलगी. आणि त्या वैश्रवणाचा कुबेराचं वैभव पाहून त्यांनी आपली मुलगी त्या ऋषीला दिली आणि तिच्या पोटी तिघ जन्माला आले, ते रावण, कुंभकर्ण आणि विभीषण. ते तीन जन्माला आले. रावण, कुंभकर्ण आणि विभीषण हे तिघ भाऊ सखे भाऊ आणि त्यांचा सावत्र भाऊ म्हणजे कुबेर. आणि इंद्रदेवाने त्या कुबेराला लंकेचं साम्राज्य दिलं. लंका कुणाची?
कुबेराचे.
लंका कुबेराची, रावणाची नाही.
कुबेराचे.
लंका कुणाची? आता लक्षात ठेवा, आता आतापासून लंका कुणाची म्हणायचं?
कुबेराचे.
कुबेराची. लंकेचा मूळ मालक कुबेर आहे. आणि मग रावण मोठा झाल्यावर एके दिवशी कपटी माणसं कशी असते बघा. एके दिवशी तो गेला आपल्या सावत्र भावाकडे, कुबेराकडे, आणि त्याला म्हणला, दादा मी कसं बी केलं तर तुमचा भाऊ चालते. पण बाबा तो माझा भाऊच आहे, मी बोलू नाही माझ्या लागणार, पण माझी एक मागणी आहे. मोठी माणसं उदार, निर्मल, दुसरं सज्जन माणसं निर्मल असतात. सज्जन माणसाला दुर्जन माणसाच्या मनातलं कपट कळत नाही. आणि मग त्या रावणानं त्या कुबेराला जाऊन मागणी केली की सगळी जगातली संपत्ती तुमची तुम्हाला राहू द्या, फक्त मला लंका द्या. काय द्या? लंका द्या. आणि लंका द्यायला तयार झाल्यावर मग पुन्हा लंका ते दिली. मग सांगितलं, दादा अजून एक राहिलं. काय? तुमच्याकडे पुष्पक विमान आहे ना? हा, पुष्पक विमान. तर नाथ महाराजांचं रामायण काढून बघा, म्हणजे त्याच्यात उत्तर कांडामध्ये हा सगळा कथा भाग आलेला आहे. ते पुष्पक विमान म्हणजे पुष्पक विमान विमान म्हणजे काय होतं? त्या पुष्पक विमान असं होतं की त्या विमानामध्ये आपल्याला जर वाटत असलं आता एवढे माणसं नाही, अजून जास्त माणसं नाही, आपल्या मनात आलं की तो विमानाची व्याप्ती वाढते. म्हणजे एखाद्या दिवशी सगळी लंका बी मध्ये बसवायची असली तर मध्ये बसवायचं. दुसरं, ते विमान चालवायला कुणी पायलट लागत, आताच्या भाषेत त्याला पायलट म्हणतात, पायलट बिलट लागत नव्हता. त्या विमानाचा जो मालक आहे त्या मालकाने इच्छा केली की विमानानं आता इथून निघावं आणि स्वर्गात जावं, ते लगेच ते विमान उडायचं आणि जायचं. असं ते पुष्पक विमान होतं. त्या कुबेरानं आपला सावत्र भाऊ रावण याच्या मागणीप्रमाणे लंका आणि पुष्पक विमान रावणाला दिलं आणि त्याच्या बळावर त्या रावणानं सीतामातेचं हरण केलं. विठाला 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 विठाला.
आपल्या आताच्या चिंतनाशी एवढाच मुद्दा संबंधित आहे की लंका आणि जगातली सगळी संपत्ती ही कुबेराची मालकी आहे. तर त्यातली लंका दिली रावणाला आणि तेव्हापासून लंकेचा राजा रावण पुन्हा झाला. पण मूळचा राजा कोण आहे? कुबेर. आतापासून लंकेचा राजा कोण म्हणलं की रावण म्हणायचं नाही, काय म्हणायचं? कुबेर म्हणायचं. विठाला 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 विठाला. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, बाबांनो, या संसारामध्ये संपत्ती आणि शरीर हे माझं वाटतं, पण शरीर काळाचं आहे आणि संपत्ती कुबेराची आहे. म्हणून श्रीमंत असलेली माणसं कायम श्रीमंत राहत नाहीत. का? तर कुबेराला वाटलं की ह्याच्यापासून काढायची दुसऱ्याला द्यायची, ते कुबेर त्याच्यापासून काढतात दुसऱ्याला देते. म्हणजे संपत्ती एकाजवळ असलेली उगी तर दुसऱ्याकडे जात नाही. की त्याचा समान संबंध कोणाशी आहे? कुबेराशी आहे. म्हणून संपत्ती एकाकडून दुसऱ्याशी जाते, ती कुबेराच्या मालकीमुळे जाते. कुबेर पुण्यवानाजवळ ठेवतो किंवा ज्याच्याकडे पुण्य संचय आहे त्याच्याकडे ठेवतो. जोपर्यंत पुण्य संचय आहे तोपर्यंत ठेवतो आणि पुण्य संचय संपला की संपत्ती सुद्धा संपते. प्रारब्ध प्रतिकूल झालं म्हणजे पुण्य संपलं की प्रारब्ध प्रतिकूल होत असतं. तुकाराम महाराजांचे अनेक विधान आहेत. प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाडे मान, सोस करी शिवाया भजमना पंढरी राया, विठाला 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 विठाला. एका वाक्यात बोलतो, आयुष्यभर आम्ही कमावतो ते संपत्ती कमावतो, जर संपत्तीचा मालक आपण नसू कुबेर असू तर त्या कमवलेल्या संपत्तीचा मी कमवली किंवा माझी आहे म्हणण्यात किती तथ्य आहे, किती अर्थ आहे. तुकाराम महाराज हाच मुद्दा ठेवतात. शरीर तर नाशवान आहे, कधी जाईल त्याचा भरोसा नाही. निमित्तच आहे फक्त. काय केस लागली, अमुक झालं, तमुक झालं, पण माशी पाच पाखंडी तव हे सरे क्षणात जात. क्षणभंगुर हे जाय न कळता, ग्रासगिळी सत्ता हाती नाही. अशी या शरीराची सत्ता आहे. तुकाराम महाराज म्हणाले, जर शरीरावर आपली सत्ता नाही आणि संपत्ती कुबेर म्हणेल त्याच्या मनावर कोणी करली जाते, तर मग आपल्या काय हातात आहे? ते ते मनुष्याचे काय.